ग्रामदैवत वीरभद्र महाराजांच्या यात्रेनिमित्त घरोघर पुरणपोळीचा स्वयंपाक करण्यात आला. धनगर आणि माळी समाजाचा मान मोठा, देवाचे गण या नात्याने त्यांना घरोघर विशेष सन्मान देण्यात आला. पुरणपोळीच्या मिष्टान्न भोजनाचा बेत करण्यात आला. सायंकाळी डफांच्या दणदणाटात देवाच्या सजवलेल्या उंच काठ्या नाचवत मोठ्या थाटात गळवंतीची मिरवणूक निघाली. ही मिरवणूक पाहण्यासाठी राहाता शहरवासियांनी रस्त्यांच्या दुतर्फा गर्दी केली होती. माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी काही काळ मिरवणुकीमध्ये सहभाग घेऊन युवकांसमवेत ठेकाही धरला. वीरभद्र महाराज आणि मायंबा मंदिरात राहाता शहरात सकाळपासूनच दर्शनार्थी भाविकांची गर्दी होती. भाविकांनी गुळाच्या शिरणीचे प्रसाद स्वरूपात वाटप करीत एकमेकांचं तोंड गोड केलं. चाकरमाने यात्रेसाठी गावात आले, सासूरवासिनी माहेरी आल्या. बाजारतळावर रहाट पाळणे उभे राहिले. वीरभद्र देवस्थानच्या अखत्यारीतील सर्व मंदिरांवर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. वीरभद्र आणि मायंबाला साकडं घातलेल्या भाविकांचे नवस पूर्ण झाले. त्यांनी गळी लावून नवसपूर्ती केली. कलगीतुऱ्याचे सामने आणि डफाचे खेळ या यात्रेची आणखी एक वैशिष्ट्य आहे. यंदा देखील परंपरागत यात्रा उत्सव साजरा होतोय. माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटलांच्या हस्ते गळवंती पूजन आणि नारळ फोडण्यात आला. त्यानंतर गळवंतीच्या मिरवणुकीस प्रारंभ झाला. नवनाथ महाराज मंदिर परिसरात त्यांच्या हस्ते हायमॅक्सचं लोकार्पण करण्यात आलं. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले की पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर टीका करून कुणालाही फायदा नाही, कारण जनता नेहमी विखे पाटील परिवाराच्या सोबत आहे. वीरभद्र मंदिराशेजारी महादेव मंदिराचे अत्यंत सुंदर असे नवीन जुन्या शैलीचे कलात्मक महादेवाचे मंदिर बांधण्यात आले असून या मंदिरासाठी गावातील तसेच साईबाबांच्या दर्शनासाठी येणाऱ्या साईभक्तांनी मोठी मदत केल्याचे अध्यक्ष साहेबराव निधाने यांनी सांगितले. तसेच मंदिरातील आतील सजावट काम देखील आधुनिक पद्धतीनं परंतु कलात्मकतेनं केलं आहे. त्यामुळे मंदिराचं रूप बदललंय. नामदार विखे पाटील यांनी या कामासाठी निधी उपलब्ध करून दिल्याचं अध्यक्ष निधाने यांनी सांगितलं.
सालाबादप्रमाणे याही वर्षी वीरभद्र आणि नवनाथ महाराजांची यात्रा या ठिकाणी सुरू झालेली आहे. रात्री नवनाथ महाराजांची यात्रा झाली आणि आज वीरभद्र महाराजांची यात्रा आहे. या ठिकाणी या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे या यात्रेला आपण आज मंदिरामध्ये जे नक्षीकाम केलेलं आहे तर ते नक्षीकामाकरता नामदार राधाकृष्ण विखे यांनी मोठी वर्गणी या ठिकाणी दिलेली आहे आणि राहता शहरातील भाविकांनी देखील आणि प शिर्डीला आलेल्या भक्तांनी देखील या ठिकाणी भरपूर अशी देणगी या ठिकाणी दानपेटीमध्ये गोळा होत आहे. आणि या मंदिर सजावटी शिर्डी परिसरात एक वेगळं असं मंदिर या ठिकाणी निर्माण झाल्यामुळं या ठिकाणी पर्यटकांची गर्दी वाढत आहे आणि रात्री देखील यात्रेला प्रचंड अशी गर्दी होती आणि आज देखील राहणार आहे. आणि म्हणून यात्रा कमिटीने सर्व व्यवस्था या ठिकाणी चोख केलेली आहे. रात्री पोलीस स्टेशनने देखील चांगला बंदोबस्त दिला, आज देखील या ठिकाणी चांगला बंदोबस्त या ठिकाणी ते देत देत आहेत आणि त्यामुळे यात्रा सुरक्षित पार पडेलच. परंतु आपल्या सर्वांना विनंती आहे की या यात्रेमध्ये आपण यात्रेचा आनंद घ्यावा, सर्व नागरिकांनी या यात्रेकरता यावं आणि आपल्या यात्रेचा चांगला लाभ घ्यावा अशी विनंती मी सर्व यात्रेकरूंना करतो आणि सर्वांना यात्रेच्या शुभेच्छा देतो.
यात्रा उत्सव पार पाडण्यासाठी ट्रस्टचे अध्यक्ष साहेबराव निधाने यांच्यासमवेत उपाध्यक्ष सचिन बोठे, सदस्य सागर सदाफळ, प्रवीण सदाफळ, बाळासाहेब सोनटक्के, राजेंद्र गायकवाड, निवृत्ती बनकर, दिलीप वाघ, मिलिंद गाडेकर, विजय सदाफळ, चांगदेव गिधाड, चांगदेव गाडेकर, सुरेश गोटे, सुधाकर कुंभकर्ण, ज्ञानेश्वर गाडेकर, सचिव अरविंद वाडेकर, धार्मिक सल्लागार अनंत लावर पुजारी, सर्जेराव भगत, सोमनाथ भगत, संदीप भगत, सचिन भगत आदींसह ग्रामस्थ यात्रा कमिटी हा उत्सव पार पाडण्यासाठी प्रयत्न करते. यावेळी राहाता पोलीस स्टेशनच्या वतीनं नितीन चव्हाण यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वाव्हळ, राहाता.